तुम्हाला प्रसाद ओक. अर्थातच आता मी जे नाव सांगणार आहे त्या चित्रपटाच्या औचित्याने प्रसाद दादा इथे आलाय. खरं तर या चित्रपटाच्या नावामध्ये खूप काही आहे, कारण सुशीला या नावाने पूर्वी एक मोठा उच्चांक निर्माण केलेला आहे, मराठी चित्रपटसृष्टीला एक मोठा आयाम दिलेला आहे आणि सुजित या नावाने हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये मोठा गवगवा केलेला आहे. या दोन्हीचं एकत्रित करून त्याने नवीन चित्रपट निर्माण केला आहे, ज्याचं नाव सुशीला सुजित असं आहे, ज्याचं नाव सुशीला सुजित असं आहे. खरं तर त्यामध्ये त्यांनी काय केलंय हे आपण पाहणारच आहोत, त्यामध्ये त्यांनी काय केलंय हे आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी चिवताई चिवताई दार उघड हे ऐकणार आहोत. चिवताई चिवताई दार उघड हे ऐकणार आहोत.
हा, मी एक मिनिट शीतल सूर्यवंशी मॅमला या ठिकाणी बोलवते. या गाण्याचं ड्रेस डिझायनिंग त्यांनी केलेलं आहे.
हो, ज्वेलरी डिझाईनसाठी मी आणि ड्रेस डिझायनिंगसाठी शीतल आहे.
जिजा शाखेच्या ड्रेस ड्रेस.
मी शीतलला मंचावर निमंत्रित करते. खरं तर चिवताई चिवताई दार उघडसाठी जे कॉस्ट्युम होतं ते आमच्या मैत्रिणी या शीतलने केलंय. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट तिच्यासाठी होऊन जाऊ दे मध्ये. आणि खरं तर चिवताईची गोष्ट आम्ही ऐकली होती प्रसाद दादा, कारण कावळा आणि चिवताई काय करतात, पाऊस आल्यानंतर घर बांधायचं बघतात, पण काय होतं, पण ह्या चित्रपटातल्या या गाण्याचा अर्थ वेगळा आहे. काय आहे तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघा. पण इथे मात्र एक नवीन गंमत येणार आहे, कारण अमृता खानविलकर बरोबर गश्मीर महाजनी तिथे दिसणार आहे. कारण अमृता खानविलकर बरोबर गश्मीर महाजनी तिथे दिसणार आहे. काय माहितीये का, चिवताईच्या रोलमध्ये अमृता असणार आहे आणि त्या कावळ्याचा रोल मात्र गश्मीर करणार आहे. पाहूयात का चिवताई चिवताई दार उघड. आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष आणि खूप छान वेळेला माननीय मेघराज इथे आलेत, कारण चित्रपटाचं प्रमोशन होत आहे. आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे सम्राट, अर्थातच ज्यांच्या नावातच राजे आहे, माननीय मेघराजी राजे भोसले यांना मी मंचावर आमंत्रित करते. माननीय मेघराजी राजे भोसले, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे अध्यक्ष आणि इंडियन फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष माननीय श्री मेघराजी राजे भोसले. जोरदार टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. गाणं प्लीज, आपण रेकॉर्ड फक्त ऑडिओ ऐकतोय.
Sumeet के साथ साथ I'd also like to welcome Harshal Marathe. Harshal, come. Thank you so much. The backbone of Mrinal Entertainment is also Harshal along with Sumeet. Thank you.
आणि आपण जे गाणं रिलीज झालेलं आहे, आउट झालेलं आहे, आपण सगळ्यांनी आता सोशल मीडियावर त्याचा टीजर पाहिलेला आहे, ते चिवताई चिवताई दार उघड.
दार उघड!
अरे पण नाही ना उघडत आहे.
म्युझिकल.
लागना नंबर, अडचण कशी मी सांगू? घरट्याच्या बाहेर अजून किती मी थांबू? तुझा लागना नंबर, अडचण कशी मी सांगू? घरट्याच्या बाहेर अजून किती मी थांबू? कोणीतरी फिरवले लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू.
Audience mic please.
ओढून ताणून हँडल मोडून पाहिले मारून चार दगड.
अरे गाणं लागलंय, तुम्ही किती शांत बसलात. काही नाचाल जर, आम्हाला एनकरेज कराल. फिल्म येते आमची, नाचा प्लीज.
मंजिरी, तुम्ही पण नाचा ना आम- आमच्याशी.
दुपारी एक ते चार मध्ये लावलं नाहीये गाणं, संध्याकाळी लावलंय, त्यामुळे तुम्ही एन्जॉय करू शकता.
होय होय, आई शपथ, everybody has your hands up in the air.
Wow, क्या बात है!
उपाय करते काही, मारून बघते.
मस्त. आणि आता माईक प्रसाद दादाकडे. माईक प्लीज मंजिरी. अं, सर्वांना मी अगोदर विनंती करेल, कृपया आपण समोर स्थानापन्न व्हायचंय. मंचावर जी, thank you, मंचावर जी अतिरिक्त गर्दी दिसते त्यांना सगळ्यांना विनंती, प्लीज कॉपरेट, आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचंय. विषयी mic hand over to Prasad दादा आणि सुशीला सुजित. ऐकायचंय आपल्याला नेमकं काय आहे आणि कसं असणार आहे. आपण सगळ्यांनी जाणार आहोत चित्रपटगृहात, जाणार ना?
नमस्कार. अ, सर्वप्रथम मृणालजींचं आणि सुमितजींचे मनपूर्वक अ, आभार मानतो, आम्हाला इथे येण्याची संधी दिलीत. अठरा एप्रिलला सुशीला सुजित नावाचा आमचा नवा कोरा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात अ, प्रदर्शित होतोय. आणि हा सगळा अ, स्त्रियांचा सन्मान बघता मी अत्यंत योग्य जागी आलोय असं मला वाटतं. मला फार मनापासून असं वाटतं की अ, बायका या लहानपणी फार बुजऱ्या असतात, लाजऱ्या असतात, त्या बोलत नाहीत. जसजसं जसजसं त्यांचं वय वाढत जातं तसतसं त्या खूप बोलायला लागतात. आणि पुरुषांचं एक्झॅक्टली उलट आहे, ते लहानपणी बडबड करत असतात, तरुणपणी खूप बडबड करतात. आणि जसजसा अ, पुरुष संसारात रमायला लागतो, बायकोसमोर घाबरायला लागतो, आता माझं तसं झालं म्हणून,
रमायला लागतो म्हणलास ना.
तस तसं त्याचं त्याचं बोलणं म्हणजे हे वाईस वर्सा प्रवास आहे तो. पण मला असं वाटतं की एका महिलेमध्ये, स्त्रीमध्ये जी शक्ती आहे त्याला तोडच नाही. म्हणजे एक बाई जेवढं मल्टीटास्किंग करू शकते ते अशक्य आहे, अशक्य लेव्हलचं आहे. आणि मला एका गोष्टीवरती काम करताना मला मला असं लक्षात आलं की घरातल्या बाईचं जर का बोलणं बंद झालं तर घरात आयुष्य आहे असं वाटतच नाही, निर्जीव वाटतं सगळं. बाई बोलती राहिली पाहिजे, बाई सतत बोलत राहिली पाहिजे. आणि काही काही ना काही कारणाने, वयामुळे असेल, कुठल्याही कारणामुळे असेल, बाईचं जर का बोलणं बंद झालं तर तिच्या मनाचे दरवाजे बंद होतात आणि मग ते उघडण्याकरता प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लागते. तर हे बोलणं बंद होऊ नये म्हणून तिच्या पार्टनरनी प्रयत्न केलेच पाहिजेत. मग तो पार्टनर फक्त नवराच असेल असं नाही, तिच्या वडिलांनी प्रयत्न केले पाहिजेत, भावानी प्रयत्न केले पाहिजेत, मामानी प्रयत्न केले पाहिजेत, काकूनी प्रयत्न केले पाहिजेत, पण बाई बोलती राहिली पाहिजे. बाईच्या बोलण्याचा स्रोत जर चालू राहिला तर मग आनंदाचा, पैशाचा प्रवाह चालूच राहतो घरात. हे माझं वैयक्तिक माझा अनुभव आहे.
Wow.
ही किती बोलते तुम्हाला माहित नाही, मी चोवीस तास राहतो तेव्हा मला माहिती आहे. तर बायकांचं बोलणं बंद झालं तर काय काय अडचणी येऊ शकतात आणि त्याच्यावर तोडगा कसा काढला जाऊ शकतो. रादर बाईच्या आयुष्यात बोलणं हा अत्यंत महत्वाचा भाग आहे. अ, सगळ्या सगळ्या महिलांना हा सिनेमा आवडेल आणि महिलांना आवडला की तो पुरुषांना आवडून घ्यावाच लागतो, त्यामुळे तो त्यांनाही आवडेल. त्यामुळे अठरा एप्रिलला नक्की चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. मराठी अ, चित्रपट हा फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच चालू शकतो. नेटफ्लिक्स, अमेझॉन सारख्या मोठ्या मोठ्या ओ टी टी प्लॅटफॉर्म्सनी मराठी चित्रपट घेणं बंद केलंय. त्यामुळे चित्रपट चालला तरच निर्माते जगणार. निर्माते समोर मी चुकीचं बोलत होतो.